नमस्कार, स्वागत आहे सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना महिलांसाठी अति तात्काळ महत्त्वाची सूचना आहे. तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती व्हिडिओच्या माध्यमातून मिळणार आहे. तुम्हाला इथून पुढे पैसे मिळणार आहेत की नाही त्या संदर्भातली ही माहिती आहे. त्याचबरोबर महिला मोठ्या प्रमाणात अपात्र होणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे पैसे आता महिलांना मिळणार नाहीत. नवीन सूचना आलेली आहे. ही सूचना तुमच्यासाठी महत्त्वाची असणार आहे. नेमकी ही सूचना काय आहे लाडकी बहीण योजनेसंदर्भातली, हे आपण व्हिडिओमध्ये सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ कंटिन्यू शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर जर नवीन आला असाल आणि पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल, चॅनल सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेच्या लेटेस्ट अपडेट तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळतील. त्याचबरोबर सरकारी योजनांची सर्व माहिती तुम्हाला चॅनलवर पाहण्यास मिळणार आहे. चला तर मग सबस्क्राईब करा, सुरुवात करूया. पहा, दोन तीन दिवसापूर्वी लाडकी बहीण योजनेच्या पोर्टलवर दोन नवीन सूचना आलेल्या आहेत. हे आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये जाणूनच घेतलेलं आहे. पण आज एक नवीन आणि महत्त्वाची सूचना पाहणार आहोत आपण लाडकी बहीण योजनेसंदर्भातली. महिलांना ही माहिती असलीच पाहिजे. लाडकी बहीण योजनेसंदर्भातली ही खूप मोठी बातमी आहे आणि खूप मोठी अपडेट आहे. बऱ्याच महिला अशा आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेच्या अपडेट माहीत नाहीत, त्यांना इथून पुढे पैसे मिळणार आहेत की नाही या संदर्भात तुम्हाला आता ऑप्शनच्या माध्यमातून कळणार आहे. पण बऱ्याच अशा महिला आहेत की ज्यांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आता मिळणार नाहीत. आता पहा, लाडकी बहीण योजनेसाठी बऱ्याच महिलांनी फॉर्म भरले होते. बऱ्याच दिवस ही फॉर्म भरण्याची तारीख देखील सुरू होती. लाडकी बहीण योजनेसाठी जवळपास अडीच कोटी महिलांना सरकारकडून लाभ देण्यात आलेला आहे, अशी माहिती स्वतः मुख्यमंत्र्यांनी वारंवार स्पष्ट केलेली आहे. त्यासाठी तुम्ही फॉर्म भरलेला असेल लाडकी बहीण योजनेचा, त्यामध्ये तुमचा सर्व ॲड्रेस आणि तुमची आर्थिक स्थिती वगैरे स्पष्ट केलेली असेल. लाडकी बहीण योजनेसाठी बेसिक जी अट होती त्यामध्ये अडीच लाखापेक्षा कमी तुमचं उत्पन्न असलं तर तुम्ही या योजनेसाठी पात्र होता. परंतु बऱ्याच महिला होत्या ज्या अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असूनही त्यांनी फॉर्म भरलेले होते आणि त्यांना पैसे देखील आले होते. अशा प्रकारचे एक हमीपत्र तुमच्याकडून भरून घेतलं होतं लाडकी बहीण योजनेसाठी. माझ्या कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न जे आहे ते अडीच लाखापेक्षा अधिक नाही. माझ्याकडे उत्पन्न प्रमाणपत्र नसलेले उत्पन्न प्रमाणपत्र नसल्याने मला पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड आधारे केशरी रेशन कार्ड आधारे उत्पन्न प्रमाणपत्रातून सूट देण्यात यावी. माझ्याकडे त्यानंतर पहा, माझ्या कुटुंबातील सदस्य आयकर दाता नाही. आता पहा, खूप महत्त्वाचे मुद्दे आहेत यामध्ये. मी स्वतः किंवा माझ्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उप उपक्रम तसेच मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत नाही किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत नाही. मी बाह्य यंत्रणेद्वारे कार्यरत असलेले कर्मचारी, स्वयंसेवी कामगार, कंत्राटी कर्मचारी, असून माझे उत्पन्न अडीच लाखापेक्षा कमी आहे. मी शासनाच्या इतर विभागामार्फत राबवते राबवण्यात येणाऱ्या येणाऱ्या दरमहा दीड हजार किंवा त्यापेक्षा अधिक रकमेचा आर्थिक लाभ जो आहे तो घेतलेला नाही. माझ्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार नाहीत. माझ्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष किंवा संचालक संचालक सदस्य नाहीत. तर अशा प्रकारचं महत्त्वाचं हमीपत्र तुमच्याकडून भरून घेतलेलं आहे लाडकी बहीण योजनेसाठी. आणि या सर्व अटी जर तुम्ही पूर्ण करत असाल तरच तुम्हाला पैसे मिळणार होते. पण बऱ्याच महिलांनी यातील अटी पालन करत नसल्या तरी पण फॉर्म भरलेले आहे. त्यातील सर्वात महत्त्वाची अट म्हणजे अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न असणाऱ्या महिलांना देखील फॉर्म भरले होते आणि त्यांना देखील पैसे मिळालेले आहेत. त्याचबरोबर इतर योजनांचा लाभ घेत ना घेत असलेल्या महिलांनी देखील लाडकी बहीणचा फॉर्म भरलेला होता आणि त्यांना देखील पैसे मिळालेले आहेत. आणि तुमच्या घरामध्ये एखादं जर या ठिकाणी आयकरदाता असेल तर तुम्ही या योजनेसाठी ला पात्र नव्हता. पण बरेच अशा महिला आहेत ज्यांनी घरामध्ये आयकरदाता व्यक्ती आहे तरी पण फॉर्म भरला आहे आणि त्यांना पैसे आलेले आहेत. त्याचबरोबर फोर व्हीलर संदर्भात एक अट होती की तुमच्याकडे फोर व्हीलर नसली पाहिजे तर तुम्ही पात्र असणार. पण बऱ्याच महिलांकडे फोर व्हीलर आहे आणि त्या योजनेसाठी फॉर्म भरला आणि पात्र देखील झाल्या. पण आता इथून पुढे असं होणार नाही. या हमीपत्राच्या माध्यमात जे मुद्दे आहेत, ज्या गोष्टी आहेत, या सर्व जर तुम्ही पालन करत असाल तरच, तंतोतंत पालन करत असाल तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणार आहेत. दोन दिवसापूर्वी टॅबवर लाडकी बहीण योजनेच्या ऑफिशियल पोर्टलवर अशा प्रकारचे दोन ऑप्शन आलेले आहेत. तुम्हाला संजय गांधी आणि तुमच्या अकाउंट संदर्भातली माहिती तिथं दिलेली आहे. तर संजय गांधी या योजनेचा जर लाभ घेत असाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. त्याचबरोबर इतर कोणत्याही योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर तुम्हाला पैसे मिळणार नाहीत. या महत्त्वाच्या सूचना आहेत महिलांसाठी. पहा, लाडकी बहीण योजनेसंदर्भात सामान्य प्रश्न होते की ज्यांच्या कुटुंबाचे आर्थिक वार्षिक उत्पन्न अडीच लाख आहे किंवा त्यापेक्षा अधिक आहे ते पात्र आहेत का? तर नाही. अडीच लाखापेक्षा जास्त जास्त उत्पन्न असणाऱ्या महिला या योजनेसाठी पात्र नव्हत्या. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयकरदाता आहेत त्या देखील महिला पात्र नव्हत्या. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी म्हणून विभाग तर त्याचबरोबर उपक्रम मंडळ, भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कार्यरत आहेत किंवा सेवानिवृत्तीनंतर निवृत्तीवेतन घेत आहेत, या सर्व मुद्द्यानुसार बऱ्याच महिला अपात्र ठरत आहेत. आणि आता इथून पुढं या सर्व नियमांचं, अटींचं पालन केलं तरच पैसे मिळणार आहेत. लाडकी बहीण योजनेचे नियम बदललेले आहेत. हळूहळू आता सर्व महिलांना ज्या अपात्र आहेत त्यांना वगळण्यात येणार आहे. त्यामुळे या बेसिक गोष्टी तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत. या सर्व सूचना पालन करत असाल तरच लाडकी बहीणचे पैसे मिळणार आहेत तुम्हाला. आणि आणखीनही तुम्ही या योजनेसाठी फॉर्म भरला नसाल तर फॉर्म संदर्भात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. व्हिडिओ कंटिन्यू केल्याबद्दल धन्यवाद.